हा कितीला शॉर्ट टॉप?
ये 300
300 रुपये. 700 रुपयाला आहे, हँडमेड वर्क आहे. आणि याचा तुम्ही कशी रेऑनमध्ये आहे ना?
रियॉन में।
ही कितीला आहे?
ये 500 आएगा।
अच्छा, 500 रुपयाला.
ये 1200
अच्छा, 1300 रुपये. बॅक में भी प्रिंट आहे. ओके,
इसके 1400 आएगा।
1400 रुपये. अच्छा, स्ट्रेचेबल आहे आणि खाली असं वर्क केलेलं.
स्ट्रेचेबल रहेगा ये।
ओके, बघा हा मोडालमध्ये आहे. अच्छा, ही 600 रुपयाला आहे. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज आलोय मी बदलापूर ईस्टला आहे ना, घोरपडे मैदानात आहे ना, बदलापूर फेस्टिवल चालू आहे. हे फेस्टिवल आहे ना 12 मे 2024 पर्यंत आहे. संध्याकाळी 5 ते रात्री 10 वाजेपर्यंत आहे. आणि इकडे आहे ना चिकनकारी लखनवीचा स्टॉल आपण आहे ना आता कव्हर करतोय. त्याच्याकडे आहे ना 600 रुपयापासून सुरुवात आहे. तर चला तर आता बघूया आपण. तर हे बघा मित्रांनो, आता तुम्ही इकडे बघतात आहे चिकनकारी लखनवीमध्ये आहे ना कुर्ती आहे तिकडे सगळे काही. आणि यांच्याकडे स्टार्टिंग प्राईस आहे ना 600 रुपयापासून स्टार्टिंग आहे. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिले आता आपण कोणती बघणार आहे? 600वाली ना?
जी सर, 700।
अच्छा, ही बघा.
ये प्योर लखनवी कॉटन हैंडमेड वर्क रहेगा 700।
अच्छा, प्युअर लखनवी कॉटनमध्ये आहे नाही?
हाँ, pure cotton ये हैंडमेड वर्क रहेगा 700 में स्टार्टिंग प्राइस।
Pure cotton. अच्छा, हे बघा, ही 700 रुपयाला आहे, हँडमेड वर्क आहे. आणि याचा तुम्ही वर्क पण बघू शकता, पूर्ण हँडमेड वर्क आहे. याच्यामध्ये साईज किती असणार?
सब साइज मिलेगा, XXL 4XL, हाँ ऑल साइज।
अच्छा, सगळ्या size मिळतील ना?
ये शॉर्ट कुर्ती में आएगा, 550 में आएगा।
अच्छा, ही बघा, ही शॉर्ट कुर्ती आहे.
रिवॉन फैब्रिक रहेगा, रियॉन में।
ही अशी रेऑनमध्ये आहे ना? ही कितीला आहे?
ये 500 आएगा।
अच्छा, 500 रुपयाला. तर मस्त सॉफ्ट आहे हा, एकदम सॉफ्ट आहे.
प्योर सॉफ्ट ठंडा कपड़ा रहता है ये।
ह्याच्यामध्ये पण साईज सगळे आहेत. ही 48ची साईज आहे. मस्त कलर आहे, डबल शेड आहे, लाईट आणि डार्क.
ये आएगा प्योर मसलिन में, प्योर
अच्छा, ही बघा, ही प्युअर मसलिनमध्ये. हे बघा, पूर्ण असे. अच्छा, हे पण पुरा हँडमेड आहे ना?
घास पत्ती वर्क रहेगा पूरा हैंडमेड।
इसको बॅक को दिखा ना, बॅक में भी प्रिंट है. ओके, कलर पण खूप छान आहे. ह्याच्यामध्ये कलर किती आहेत?
इसमें 5 कलर आएंगे सर।
अच्छा, 5 कलर येतील. काय काय प्राइस आहे याची?
1800, 1800।
अच्छा, 1800 रुपयाला आहे. ठीक, और दुसरा?
ये दूसरा मिरर पे दिखा देंगे,
हा, मिररमध्ये दाखव.
वही मिरर वर्क आएगा।
हे बघा, ही मिरर वर्कमध्ये आहे.
ये 1200 में आएगा विथ लाइनिंग अस्तर के साथ।
अच्छा, विथ लाइनिंग आणि अस्तर.
हाँ, ये 1200 का है।
कितने काय प्राइस आहे? अच्छा, 1200 रुपयाला विथ लाइनिंग आणि अस्तर.
इसमें भी बहुत सारे कलर्स
हे पूर्ण मिरर वर्कमध्ये आहेत आणि याच्यामध्ये पण सगळ्या साईज अवेलेबल आहेत.
ये डबल शेडेड कलर भी आएगा।
हा, डबल शेडमध्ये दाखव ना.
इसमें भी बहुत सारे कलर, डार्क एंड लाइट कलर,
हे बघा, डबल शेडमध्ये खूपच सुंदर आहे. लेमन कलर आहे हा. खाली असा डार्क आहे आणि वरती लाईट आहे आणि मिरर वर्क केलेलं आहे याच्यावरती पण.
नीचे से डार्क ऊपर से लाइट कलर।
तर लगेगा तो और खूबसूरती भी आएगा.
आणि याची काय प्राइस आहे डबल शेडमध्ये?
ये 1300.
अच्छा, 1300 रुपये.
इसमें भी बहुत सारे कलर हैं. ये विदाउट मिरर वर्क है.
अच्छा, ही विदाऊट मिरर वर्क आहे.
700 में.
700 रुपयाला ही.
इसके साथ में भी अस्तर देंगे आपको.
700 रुपयाला आहे. काय विथ अस्तर आहे काय?
हाँ, वो तो
अच्छा, विथ अस्तर 700 रुपयाला आहे. हे कोणसा आहे लेकिन कपडा आहे?
जॉर्जेट है इसका.
जॉर्जेट आहे ना? छान.
वर्क इसमें भी बहुत सारे कलर है.
अच्छा, हे बघा, यांच्याकडे क्वांटिटी बघा, क्वांटिटी आणि कलर पण खूप आहे त्यांच्याकडे. हे बघा, डिस्प्लेला पण वरती डेमो म्हणून असे यांनी ठेवलेले आहेत. हा पण एक छान आहे, हा बघा.
ये ब्राउन में आएगा अनारकली पैटर्न.
हे कोणसा पॅटर्न आहे पिंक में?
ये ब्राउन में अनारकली पैटर्न
अच्छा, अनारकली पॅटर्न.
ऑल ओवर.
याची काय प्राइस आहे?
इसके 1400 आएगा.
1400 रुपये. अच्छा, पूर्ण भरलेलं आहे, म्हणजे बॅकला पण भरलेलं आहे आणि फ्रंटला पण भरलेलं आहे.
बैक फ्रंट दोनों ऑल ओवर वर्क. इसके साथ में भी अस्तर आता है. और ये अनारकली मिरर वर्क के आएगी.
अच्छा, हे अनारकली मिररवर. अच्छा, हे बघा, बॅक साईडला पण आणि फ्रंट साईडला पण, हे पण पूर्ण भरलेलं आहे. कलर पण छान आहे, बेबी पिंक कलर आहे. याची काय प्राइस आहे?
ये 1800 आएगा.
अच्छा, 1800 रुपयाला आहे.
ये प्लाजो आएगा.
हा प्लाझो आहे. हे प्लाझो कैसा रहता है? फ्री साईज आहे?
ये हाँ, फ्री साइज.
फ्री साईज ना? अच्छा, स्ट्रेचेबल आहे.
स्ट्रेचेबल रहेगा.
आणि खाली असं वर्क केलेलं आहे, मिरर वर्क केलेलं आहे खाली. हे बघा, वरती असं प्लेन आहे आणि खाली असं मिरर वर्क केलेलं आहे. काय प्राइस आहे याची प्लाझोची?
900.
अच्छा, 900 रुपयाला आहे. याच्यामध्ये कलर किती आहेत?
कलर वाइट ही आता है, लखनऊ
अच्छा, सफेदच कलर, एकच कलर आहे.
और कश्मीरी वर्क में भी है मेरे पास. ये सब कश्मीरी वर्क में आता है.
अच्छा, हे काश्मीरी वर्कमध्ये येतात. हे शॉर्ट टॉप आहे का?
हाँ, ये टॉप है.
अच्छा, एकच दाखवा याच्यामध्ये. अच्छा, हे बघा, हे काश्मीरी वर्कमध्ये शॉर्ट टॉप आहे हा. कितीला शॉर्ट टॉप?
ये 300.
300 रुपये. अच्छा, हे बघा, हे 300 रुपयाला आहे आणि हे पण मस्त आहे, सॉफ्ट आहे. याच्यामध्ये साईज किती आहे?
All size.
अच्छा, ऑल साईज आहेत ना? ओके, छान. ह्याच्यामध्ये कलर आहे बघा, एवढे कलर आहेत. हा बघा, हा एक कलर आहे.
कलर बहुत सारे हैं.
हे बघा, हा पण एक कलर आहे.
ये ऑल कलर.
हे बघा, हा पण एक कलर आहे. हे बघा, एवढे कलर आहेत.
ये सब ऑल.
अच्छा, हा पण कलर एक मस्त आहे, डबल शेड मध्ये. हा छान कलर आहे. त्याची काय प्राइस आहे?
1300.
1300 रुपये. वो कौन सा कपड़ा है?
जॉर्जेट है.
जॉर्जेट है. और वो वाला पर्पल वाला?
ये 1200 जॉर्जेट है ये.
अच्छा, जॉर्जेट है वो भी.
हाँ, ये सिंगल सेट है, ये डबल सेट है.
1200 रुपये का है वो. अच्छा, ये डबल शेड है इसलिए इसका प्राइस ऐसा है और वो सिंगल शेड में है.
हे कॉटनमध्ये आहेत ना या?
हाँ, ये कॉटन
अच्छा, क्वांटिटी बघा, भरपूर क्वांटिटी आहे. पॅन्ट नाही का पॅन्ट?
पैंट मिरर पे आएगा पैंट,
हाँ हाँ, पॅन्ट दिखा.
प्योर कॉटन स्ट्रेचेबल,
अच्छा, प्युअर कॉटनमध्ये स्ट्रेचेबल आहे या.
कितना भी हैवी नॉर्मल उतना
हे बघा, याला पण आहे ना खाली आहे ना मिरर वर्क केलेलं आहे. हे बघा, आणि स्ट्रेचेबल पूर्ण पॅन्ट आहे ही. हे भी फ्री साईज आहे ना ये?
हाँ, ये फ्री साइज, ये 500 का है।
और कितने का है? अच्छा, 500 रुपयाला आहे. अच्छा, याच्यामध्ये कलर किती आहेत?
वाइट सफ़ेद ही चलता है लखनवी पे, ऐसा सफ़ेद
अच्छा, सफेदच कलर आहे. हे बघा, हे वरती असे शॉर्ट टॉप आहे. हा पण छान कलर आहे, पीच कलर है ना ये?
हाँ, पीच कलर 1800।
क्या प्राइस है इसका? 1800 रुपये. और ये क्या इधर प्लेन में?
ये अस्तर आता है, ये
अच्छा, ये अस्तर है क्या? और ऐसा ही अस्तर लेना हो तो?
200 रुपीज़, प्योर कॉटन का है।
अच्छा, 200 रुपयाला अस्तर दी का?
ये फुल है।
अच्छा, हे बघा, हे अस्तर आहे. फक्त असं अस्तर पण घ्यायचं असेल तर 200 रुपयाला आहे ना अस्तर?
हाँ,
अच्छा
इसमें सारे कलर्स रहते हैं। और ये रिवॉन पे आता है,
अच्छा, हे रिवॉन मध्ये आहे काय?
मोडाल फैब्रिक में।
अच्छा, मुडाल. ओके, बघा, हा मुडाल मध्ये आहे, एकदम सॉफ्ट आहे, मस्त आहे. ह्याची काय प्राइस आहे मुडाल मध्ये या?
ये 1200 आएगा।
अच्छा, 1200 रुपये, 1200 रुपये. आणि याच्यामध्ये बघा कलर बघू शकतो आपण, हा पण एक कलर छान आहे. हा नाही, हा बघा, हा पण मस्त कलर आहे.
और ये चंदेरी में,
अच्छा, चंदेरीमध्ये आहे का हा?
चंदेरी सिल्क में
चंदेरी सिल्क.
1800।
हो बघा, मस्त एकदम छान अशी एम्ब्रॉयडरी काढलेली आहे.
बिल्कुल बारीक ही वर्क रहेगा इसमें, बिल्कुल छोटा छोटा।
हे बघा, चंदेरी सिल्कमध्ये. हा इकडे एक अशी एम्ब्रॉयडरी केलेली डिझाईन आहे आणि ही बघा, ही वरती एक अशी डिझाईन केलेली आहे. हे बघा इकडे छान आहे. याची काय प्राइस आहे?
1800 आएगा।
1800 रुपयाला आहे. बघा या, मस्त आहे, 1800 रुपये. ह्याच्यामध्ये कलर किती आहेत?
5 कलर्स,
अच्छा, 5 कलर आहेत. बॅक साईडला नाही आहे ना प्रिंट?
बाइक साइड में एक ही है।
अच्छा, हे बघा, बॅक साईडला फ्रंटलाच प्रिंट आहे, म्हणजे प्रिंट नाही, सॉरी, याचं एम्ब्रॉयडरी केलेलं आहे बॅकला, फ्रंट साईडला.
हाँ,
छान आहे. हा पण एक कलर मस्त आहे. हा कोणता आहे रे?
ये डबल सेट रेयॉन में आएगा,
अच्छा, डबल शेडमध्ये आहे का? हे बघा, हे रेऑनमध्ये आहे, डबल शेडमध्ये आहे.
डार्क एंड लाइट
हा इकडे साईडला डार्क आहे आणि वरती असा एक लाईट आहे. काय प्राइस आहे याची?
1200 में।
अच्छा, 1200 रुपयाला आहे.
कपड़ा सॉफ्ट ठंडा रहता।
सॉफ्ट कपडा आहे. हा कलर पण छान आहे.
कलर इसमें और भी हैं। और ये कॉटन पे, ये मलमल कॉटन पे है, प्रिंटेड में।
अच्छा, हे मल कॉटन में आहे की हे?
हाँ, प्रिंटेड में मल कॉटन।
अच्छा, हे बघा, हे प्रिंटेडमध्ये मल कॉटनमध्ये.
ये 900 में,
हे बघा, ही 900 रुपयाला आहे. खाली बघा, तुम्हाला एक दाखवतो. हे बघा, हे हाताने केलेलं आहे पण इकडे इकडे आणि अशी गळ्याला आहे बघा ही प्रिंट आहे. आणि बॅक साईडला कितीला आहे ही?
900 में
900 रुपयाला. बॅक साईडला आहे बघा.
ये आएगा। पूरा सेट रहेगा मल कॉटन पे।
अच्छा, पूर्ण सेट पण आहे का तुझ्याकडे? हे बघा, हे पूर्ण सेट आहे मल कॉटन मध्ये.
वर्क भी देखो, ऑल ओवर वर्क।
हे बघा, ही कुर्ती आणि पॅन्ट.
ये पैंट,
पॅन्ट दिखा ना ओपन करके. हे बघा, पॅन्टला पण अशी खाली एम्ब्रॉयडरी केलेली आहे बघा. पूर्ण सेट कितीचा आहे हा?
ये पूरा सेट आएगा 1800,
1800 रुपयाला. अच्छा, हा पूर्ण सेट 1800 रुपयाला आहे.
प्योर मलमल कॉटन पे।
प्युअर मल कॉटन आहे ना हे? मलमल कॉटन. अच्छा, हे प्युअर मलमल कॉटन मध्ये आहे.
कलर
हे बघा. खूप सारी व्हरायटी यांच्याकडे. कलर पण खूप आहेत, पॅटर्न पण खूप आहेत. हे बघा केवढे आहेत.
ये आएगा ब्लैक एंड वाइट एम्ब्रॉयडरी में, मल्टी कलर पे,
अच्छा, हे बघा,
वाइट पे मल्टी कलर।
व्हाईट मध्ये बघा किती मस्त दिसतंय. छान आहे, कलर कॉम्बिनेशन मस्त आहे. व्हाईट आहे पूर्ण.
कोई भी कलर की लगी पैंट प्लाजो लगाओ, बेस्ट दिखेगा।
हे क्या है इसके साथ?
ये डबल पीस में
अच्छा, ये अलग है. ओके, क्या प्राइस है इसका?
इसका 900 है, अस्तर के साथ।
अच्छा, 900 रुपये. अच्छा, विथ अस्तर ना?
हाँ,
विथ अस्तर 900 रुपयाला आहे. और ये कौन सा है मटेरियल है?
जॉर्जेट है सब
जॉर्जेट है ना ये? मस्त कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे.
ये दिखाएं,
हा, हे बघा, हे प्युअर मध्ये आहे ना ही?
ये प्योर में है, ये प्योर लखनऊ, प्योर जॉर्जेट इसे बोलेंगे।
अरे बा, हे बघा, प्युअर जॉर्जेट मध्ये ही आणि पूर्ण भरलेली आहे बघा.
देखो पूरा ऑल ओवर वर्क। ये वर्क जो रहेगा ये रेशम थ्रेड वर्क रहेगा।
अच्छा अच्छा, रेशम का ये वर्क रहेगा पूरा.
हाँ, ये रेशम थ्रेड वर्क रहेगा। ये कॉटन थ्रेड है,
अच्छा, ये कॉटन.
ये कॉटन का वर्क है, ये रेशम का
अच्छा, ये कॉटन का वर्क है और ये रेशम का वर्क है. पूर्ण भरलेले आहे ना ये?
पूरा बारीकी वर्क रहेगा ऑल ओवर।
अच्छा, कलर पण खूप छान आहे याचा. आणि बॅक साईड दिखा. अच्छा, बॅक साईडला पण आहे बघा असे इकडे. हा, असे मस्त असे छान आहे पण. हे बघा, हाताने केलेलं आहे पण रेशम वर्क आहे ना हे?
हाँ, सब रेशम।
क्या प्राइस है इसका?
इसका 5200
अच्छा, 5200. हे प्युअर मध्ये येतं ना हे?
प्योर लखनऊ।
ह्याच्यामध्ये कलर किती आहेत?
इसमें भी बहुत सारे कलर्स आएंगे। इसका एक कम वर्क आता है, देखो ये कम वर्क रहेगा इसका.
अच्छा, पण याच्यामध्येच आहे ना ही?
हाँ प्योर, हाँ कम वर्क.
रेशम वर्क ही पण आहे, पण ही कमी वर्कमध्ये आहे. हे बघा, हे पण सेम प्युअरमध्येच आहे, रेशममध्येच आहे, पण ही कमी वर्कमध्ये आहे आणि ती पूर्ण भरलेली वर्कमध्ये. याची काय प्राइस आहे?
ये 3000 आएगा.
अच्छा, ही 3000ला येणार.
प्योर जो है.
प्युअरमध्ये आहे ना?
हाँ प्योर.
अच्छा,
इसमें भी बहुत सारे कलर है.
हे बघा, भरपूर कलेक्शन आहे. आणि इकडे तू किती दिवस बसणार आहे इकडे?
12 तक रहेगा.
12 मे 2024. हा, ठीक आहे.
हाँ,
आणि तू मुंबईमध्ये ऑल डिलिव्हरी करतो?
ऑल मुंबई एग्जीबिशन लगाते हैं.
अच्छा, एक्झिबिशन लावतो. पण नाही असं घरपोच म्हणजे कुरिअर करतो का? असं कुरिअर करताय तू?
हाँ यस, हाँ करते
अच्छा, ठीक आहे. तर नंबर दे. हे बघा, हे याचा कार्ड आहे, प्रिन्स लखनौ चिकन, आणि नंबर आहे याचा 8692804367. लखनवी कुर्ती, साडी, ड्रेस मटेरियल आणि पॅन्ट प्लाझो. ठीक आहे, thank you. हां,
हैं. तो
ठीक है, चलेगा, चल, thank you. हाँ.
शॉर्ट में दिखा दे मिरर वर्क कुर्ती.
हाँ, शॉर्ट में दिखा. अच्छा, हे देख. अच्छा, शॉर्टमध्ये पण आहे मिरर वर्क कुर्ती.
ये 600 में आई.
600 रुपयाला आहे ना हे? अच्छा, ही 600 रुपयाला आहे.
ये हाँ प्योर हाथ का काम रहेगा.
ये भी पूरा हाथ का काम है ना ये? अच्छा.
ये फ्रॉक स्टाइल रहती है.
अच्छा, ये फ्रॉक स्टाइल है क्या ये?
हाँ ये चंदेरी सिल्क में प्योर.
अच्छा, प्योर चंदेरी सिल्क. क्या प्राइस है इसका?
इसका 900.
900 रुपये. कलर छान आहे, खाली डार्क आहे आणि वरती लाईट आहे.
हाँ डार्क में
मस्त कलर आहे आपण, छान. ह्याच्यामध्ये हा पण एक कलर आहे.
कलर बहुत सारे आएंगे.
हे ना, हा एक ओपन करून दाखव मला. हा बघा, हा पण कलर मस्त आहे. सेम प्राइस ना, 900?
हाँ सेम.
चालेल, ठीक आहे, thank you. चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.